नमस्कार मैत्रिणींनो, सोनेरी ज्वेलरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मॅटच्या वाट्या आहेत. पूर्ण मंगळसूत्र येणार आहे, त्याला काळी पोत लावलेली आहे आपण 4 लाईनची, तुम्ही बघू शकता. छान असे पेंडंट दिलेले आहेत, त्याला अशी 4 लाईनची पोत लावलेली आहे. पूर्ण मंगळसूत्र हे 36 इंचाचं येणार आहे आणि याची किंमत असणार आहे 450 रुपये, फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. आणि त्याला मॅचिंग असे कानातले आहेत. त्यामध्येच अजून एक डिझाईन आहे, बघू शकता. ही तर खूप ट्रेंडिंग डिझाईन आहे, याला भरपूर मागणी आहे. याचे कानातले सुद्धा मोराची डिझाईन आहे ही. खाली याला मॅटचे मणी लावलेले आहेत आणि याला मोती लावलेले आहेत, बघू शकता. याचे हे कानातले आहेत. याला सुद्धा आपण 4 लाईनची पोत लावलेली आहे. याची सुद्धा किंमत सेम येणार आहे 450 रुपये फ्री शिपिंगमध्ये. त्यानंतर अजून एक पोत दाखवते, त्याला आपण मोत्यांची चैन पॅटर्नमधली पोत लावलेली आहे. हे सुद्धा एकदम सुंदर पेंडंट आहे. खाली असे मोती लावलेले आहेत, मोराची डिझाईन दिलेली आहे. इथे ग्रीन कलर आहे, इथे रेड कलर आहे. 4 लाईनची पोत आहे, इथे मणी आहेत व्हाईट, बघू शकता. चैन दिलेली आहे, पुन्हा व्हाईट मणी दिलेले आहेत, पुन्हा काळी पोत आहे. असं पूर्ण हे मंगळसूत्र 36 इंचाचं आहे आणि याची किंमत असणार आहे 500 रुपये, फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. त्याचे कानातले मी घातलेले आहेत, बघू शकता. यातलं कोणतंही तुम्हाला आवडलं तर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा आणि ऑर्डर बुक करा. बघू शकता, अशा वेगवेगळ्या वाट्या दिलेल्या आहेत, त्याला सेम मॅचिंग असे कानातले येणार आहेत. याला आपण इथे गोल्डन मनी असलेली पोतसुद्धा लावून देतो. ज्यांना जसं पाहिजे असेल पोत तशी तुम्ही सांगू शकता. प्लेन पाहिजे त्यांना प्लेन. आणि यामध्ये जर तुम्हाला 2 लाईनची पोत पाहिजे असेल 36 इंच तर त्याची किंमत असणार आहे 350 रुपये आणि 30 इंचाची किंमत असणार आहे 300 रुपये, तेही फ्री शिपिंगमध्ये. ज्वेलरी आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बॅक कॅमेऱ्याने पेंडंट बघून घ्या मैत्रिणींनो. अतिशय सुंदर डिझाईन आहे. याच्यावर गोलाकारमध्ये वाटी केलेली आहे, त्याला अशी बारीक इथे सुद्धा डिझाईन आहे. इथे रेड कलरचा खडा दिलेला आहे आणि इथे पानं दिलेली, पानाची डिझाईन केलेली आहे. अतिशय सुंदर आहे, बघू शकता. इथे ग्रीन कलरचा खडा दिलेला आहे, याच्यावर सुद्धा डिझाईन केलेली आहे. इथे राऊंड शेपमध्ये आहे, इथे पान शेपमध्ये आहे. सुंदर अशा या वाट्या दिलेल्या आहेत. 4 लाईनची पोत आहे. क्वालिटी एकदम छान आहे. कानातले बघून घ्या, सेम याला सुद्धा तशीच फिनिशिंग आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर याला 2 लाईनची पोतसुद्धा लावू शकता. किंमत असणार आहे 450 रुपये आणि 2 लाईनची किंमत असणार आहे 350 रुपये. 30 इंचाचे घेतले 2 लाईनचे तर त्याची किंमत असणार आहे 300 रुपये. आवडल्यास दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर बुक करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दुसरी डिझाईन बॅक कॅमेराने बघूया आपण आता. तसेच यात पुढे आणखीन भरपूर डिझाईन दाखवलेले आहेत, फोटो टाकलेले आहेत, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा व तुम्हाला जे कोणती डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवा व ऑर्डर बुक करा. ही एक डिझाईन आहे, त्यामध्येच छान असं ट्रेंडिंग पेंडंट आहे हे सुद्धा. त्याला मॅचिंग असे कानातले दिलेले आहेत. ही दुसरी डिझाईन आहे. खूप सुंदर असं पेंडंट आहे, डिझायनर पेंडंट आहे. त्याला पण 4 लाईनची पोत लावलेली आहे. मॅचिंग कानातले येणार आहे सेम. खाली असे मोती लावलेले आहेत लटकन आणि सुंदर डिझाईन आहे, पानाची डिझाईन आहे.
वाट्यांमध्ये ह्या आणखीन डिझाईन उपलब्ध आहेत. तसेच पेंडंटचे डिझाईनसुद्धा पुढे दिलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. आवडल्यास स्क्रीनशॉट काढा व व्हॉट्सअप नंबरवर पाठवा आणि ऑर्डर बुक करा.
यांना आपण 2 लाईनची पोत लावलेली आहे, बघू शकता. ही सर्व ऑर्डरची पॅकिंग चालू आहे.